नमस्कार मित्रांनो, राम राम सातारकर. सातारा छकडी प्रेमी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आता उद्या मौजे वडगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य असं पाच लाखाचं ओपनचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी आणि जनतेच्या मनातील दशम हिंद केसरी बकासुर येतोय मित्रांनो. आता चर्चा आहे ती म्हणजे बकासुरचा पैरा कोण. सगळीकडे चर्चा रंगली आहे मित्रांनो की बकासुरचा पैरा मथुर असणार किंवा बकासुरचा पैरा हा लखन झिरो झिरो एक शिवराज भाऊ इंगोले नेरले कराड यांच्या लखनसोबत असू शकतो. तर मित्रांनो, मला तर असं वाटतंय उद्याच्या मैदानामध्ये संतोष साळुंखे मामा धप्पा देणार आहे. आता धप्पा म्हणजे तुम्ही तर पुसेगावच्या मैदानात बघितलाच होता कसा होता तो धप्पा. असा धप्पा आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये बघायला भेटू शकतो मित्रांनो. आता तर तो कसा धप्पा असेल तर बकासुरचा पैरा नक्की कोण? तर मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, बकासुरचा पैरा हा मी तुम्हाला तीन नंदी सांगेल, त्या तीन नंदींपैकी एका नंदीसोबत बकासुरचा पैरा असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्यामध्ये एक नंबरवरती आहे मित्रांनो घानंद खरसुंडीकरांचा बब्या डॉन. ही जोडी पण एकदा पळाली होती मित्रांनो आणि गुलालाचा मानकरी ठरलेला जोड आहे मित्रांनो. हा जोड पण एकदा एका जोट्यात येऊन पळाला आहे. आता मित्रांनो दुसरी जोडी दुसरी जोडी म्हणजे मित्रांनो शिवराजभाऊ इंगवले नेरले कराडकरांचा लखन, हा पण पैरा असू शकतो किंवा शिरसवडीची रायफल सुद्धा बकासूर सोबत उद्या पळू शकते. पण मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार तर उद्या धप्पा असेल तर बकासुरचा पैरा हा बकासुरचा पैरा हा उद्याच्या मैदानामध्ये पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल यांच्या मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे त्याच्यासोबत असू शकतो मित्रांनो. उद्याच्या मैदानामध्ये हा धप्पा आपल्याला बघायला भेटू शकतो. आता थोड्याच वेळामध्ये लॉट्स निघतील मित्रांनो, बघूयात आपल्या लॉट्सवरून थोडंफार समजू शकतं की कोणाचा पायरा कोणासोबत असू शकतो किंवा पावतीवरती जर असेल तर पायरा समजणं अवघड जाईल आपल्याला मित्रांनो. बघूयात उद्याच्या उद्याच्या मैदानासाठी आपल्या दशम हिंद केसरी बकासूरला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.